नव्हती, इकडं पण फिरत नव्हती. हातात पण त्रास होता, कमरेत पण त्रास होता. मला खूप फ्रेश वाटतं आता.
नाही पडतो.
एकदम रिझल्ट आहे 100%.
नमस्कार ताई, सावली स्पाईन अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये तुमचं स्वागत आहे. कुठून आलेत तुम्ही?
मी पारोड्यावरून.
बरं, काय त्रास होतो तुम्हाला?
मला मानेत त्रास होत होता.
म्हणजे मान काय इकडे?
मणके इकडं फिरत नव्हती, इकडं पण फिरत नव्हती. हातात पण त्रास होता, कमरेत पण त्रास होता.
बरं, इथे उपचार घेतल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
मला खूप फ्रेश वाटतं आता.
बरं, मग उपचार घेतल्यानंतर फरक पडतो की नाही पडतो?
एकदम रिझल्ट आहे 100%.
100% रिझल्ट आहे ना?
हो.
बरं, तुम्ही इतर पेशंटला काय सांगाल?
मी सांगेल की तुम्ही तिथं जा बुवा, मला रिझल्ट वाटतोय म्हणून तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण रिझल्ट आलं तर करून बघा बुवा, मी हेच सांगणार आहे.
बरं, तुमच्या आता मानेमध्ये किती फरक आहे?
मला डायरेक्ट जवळजवळ 50% फरक आला.
अच्छा, बरं बरं, चालेल. किती दिवसाचा कोर्स केला तुम्ही?
मी आता जवळजवळ 10 दिवसाचं सांगितलं आहे, पण मला आज 8वा दिवस आहे.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.